हे बघा, आपण कालच स्टार्ट केलेलं आहे. आपण नवनीतचं दोन हजार पंचवीसचं बुक बघतोय. त्यानंतर page number one hundred and forty five म्हणजे एकशे पंचेचाळीस आहे. आणि खास म्हणजे काय महत्त्वाचं की प्राईम नंबर जे आहे खूप जणांना कन्फ्यूज करतं, म्हणून याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे. तर खास विनयाने सांगितलं की सर मूळ नम मूळ संख्याचं घ्या, म्हणून आपण विनयाच्या नावाने हा एक व्हिडिओ डेडिकेटेड व्हिडिओ घेऊ. चालेल विनया? मग लक्ष द्यायचं. तर बघा इकडे सर्वांनी फक्त जे नोटबुकचं आपलं जे पेज आहे, जेव्हा आपण व्हिडिओ पण बघणार तर तुमच्या नोटबुकच्या पेज म्हणजे नोटबुकमध्ये लिहून दिलेलं आहे सर्व मूळ संख्या काय आहे, जोडमूळ काय आहे, सहमूळ काय आहे. तर तुम्ही हाताशी घ्या बरं तो पेज. सर्वांनी ओपन करायचं बेटा. व्याख्या लिहून दिलेल्या आहेत ना सर्व, हो की नाही? मग लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मी लिहून देताना मूळ संख्या आणि त्याच्यासोबत दुसरं सेक्शन फरक लिहून दिलेलं आहे. दुसरं काय आहे? मूळ संख्यासोबत कोणती संख्या आहे बेटा? कोणती ऐकून आली मला संख्या? संयुक्त संख्या, बरोबर आहे. कोणती संख्या? संयुक्त संख्या. ओके. तर संयुक्त संख्येला आपण काय करतो बघा, आणि मूळ संख्येला ते आपण चेक करूया. मूळ संख्या म्हणजे पायल कुठली संख्या आहे की ज्या संख्येला फक्त आणि फक्त एकाने व ती स्वतः जी संख्या आहे दर्शन त्या संख्येनेच भाग जातो. कोणत्या संख्येने? एकतर एकाने किंवा ती जी संख्या आहे स्वतःनेच भाग जाणार, हो की नाही? आणि ज्या संख्या मूळ संख्या नाहीत त्यांना काय बोललं जातं? म्हणजे एकतर एकतर संख्या कोणती असते मूळ, किंवा दुसरी कोणती असते? Very good. हो बघा, इथं आपण एक लक्षात घ्या की पाठ घेतोय मूळ संख्या एक ते शंभर. कोणत्या संख्या लक्षात घ्यायच्या आहे? एक ते शंभर या संख्या लक्षात घ्यायच्या आहे आपल्याला. एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहेत आणि त्याचं कारण काय आहे शंभर पर्यंत प्रत्येक संख्येचा आपण बघूया.
सर्वात महत्त्वाचं, एक ही जी संख्या आहे ही ना मूळ संख्या आहे ना संयुक्त आहे. ही कुठली संख्या नाही आहे, ना मूळ आहे ना संयुक्त. मूळ संख्या कळलं का प्रत्येकाला? कोण सांगेल एक जण व्याख्या? हा सांग यश. सांग लोकेश.
ज्या संख्येला एक ने आणि त्या संख्येने भाग जाते त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात.
ज्या संख्येला एक ने किंवा ती जी संख्या आहे तिने स्वतःने भाग जातो. साध्या भाषेत सांगू का, ती कुठल्याच टेबलमध्ये येत नाही, कुठल्याच टेबलमध्ये येणार नाही. आता बघा, एक कोणत्या टेबलमध्ये येते का? फक्त एक नाही येत, बरोबर. दोन कुठल्या टेबलमध्ये येतं सांगा बरं? आणि त्यानंतर कुठल्याच नाही, फक्त दोनाला फक्त एकाने भाग जातो किंवा दोनाने भाग जातो. त्यानंतर तीन, तीनाने कोणता कोण तीन कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येतं? एकाच्या आणि तीनाच्या, बरोबर. तर एक आणि तीन म्हणजे ही पण मूळ संख्या आहे. पण चारचं तसं नाही आहे बेटा. चारचं काय होतो? तर चारचं असं आहे बेटा की चार एकाच्या पण टेबलमध्ये येते. बघा, एक दोन तीन चार हा समजा एकाचा टेबल झाला असं समजूया. त्यानंतर दोनाचा टेबल, बे दोन्ही चार आणि चार एक चार, म्हणजे एक पेक्षा जास्त झालं की नाही सुजल, म्हणून काय आलं एक दोन चार, म्हणजे चार ही मूळ संख्या आहे का? जर ती मूळ संख्या नाही तर ती कोणती संख्या आहे? वेळ. पाच कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येते? पाचाच्या आणि एकाच्या, मग ती मूळ संख्या आहे का? सहा कोणत्या कोणत्या याच्यात येते? एक दोन तीन सहा, एक दोन तीन सहा, म्हणजे बेत्रिक सहा, तीन दुनी सहा, म्हणजे एक आणि सहा पेक्षा वेगळं काही जर बघितलं चेतन तर कोणत्या कोणत्या ह्याच्यात येते? ती दोनाच्या आणि तीनाच्या टेबलमध्ये चेतन ती येते. समजलं? सात कोणत्याच टेबलमध्ये येत नाही, फक्त कोणत्या कोणत्या येते? एक आणि सात. कळतंय हेमल? काय नाव? हेमंत, कळतंय बेटा? एक आणि सात. आठ कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येते? एक, तर एक दोन चार आठ म्हणजे दोनाच्या आणि चाराच्या टेबलमध्ये काय येतं तुमचं? एट येतं. नऊ कोणत्या कोणत्या ह्याच्यात येते?
म्हणजे एक आणि नऊ वगळता अजून तीनाच्या टेबलमध्ये पण नऊ येतात, बरोबर? म्हणजे काय आलं आपलं की ही पण मूळ संख्या नाही आहे, म्हणजे कोणती संख्या आहे? जोरात बोला. जोरात म्हटलं तर एवढा जोरात की मग शेजारच्या गावात जायला पाहिजे. नॉर्मल. हां, सर्वांनी बोला, माझं पण शब्द महत्वाचा. सर्वांनी उत्तर द्यायची तरच पाठ होईल ना. हा, दहा कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येतं? एक एक दोन पाच दहा. म्हणजे ही कोणती संख्या आहे? प्रत्येकाने बोलायला पाहिजे कुणाल. हां बोला. संयुक्त. देव्यानी खालती जाऊन पाणी पिऊन ये बेटा फास्ट. मग त्यानंतर अकरा ही कोणती संख्या आहे? मूळ आहे का संयुक्त आहे? आता थोडं फास्ट घेऊ. बारा कोणत्या कोणत्या ह्याच्यात येते? दोन, तीन, चार, सहा आणि बारा. बारा.
सर एक
अरे हो, एक राहून गेलो. एक. व्हेरी गुड. तेरा काय आहे? मूळ आहे का संयुक्त आहे? आता बघा, यात अजून एक सांगायचं माझं राहिलं की दोन ही एकटीच सममूळ संख्या आहे, जी समसंख्या आहे आणि मूळ संख्या आहे. बाकीचं बघा चार, सहा, आठ, दहा या सर्वांना या सर्वांना दोनने भाग जाणार म्हणजे जाणार. आपण एक ते दहा बघितलं, आता बाराला आता आपण काय लक्षात घेऊया की जेवढ्या समसंख्या आहे, समसंख्यांमध्ये फक्त दोनच, दिव्या कोणती, फक्त दोनच अशी संख्या आहे जी मूळ संख्या आहे. दोन नंतर ह्या जगात अशी कुठलीच संख्या नाही आहे जी मूळ संख्या आहे. मग आपण काय करूया, इतकं टेबल प्रत्येकाचं चेक करण्यापेक्षा सर्व समसंख्या कॅन्सल करूया. दोनाच्या ह्या एकक स्थानच्या अंक असणाऱ्या संख्या काय झाल्यात? कॅन्सल. हो की नाही? मग तुम्ही सांगा अजून कोणत्या कॅन्सल होतील? हा, व्हेरी गुड. काय? चार, चौदा,
चोवीस, चौतीस, चौवेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव,
अजून कोणत्या होतील?
सात, सोळा, सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस, छप्पन, सहासष्ट, सत्तर, शहाऐंशी,
शहाण्णव. बस खालती बेटा. हा, त्यानंतर
आठ,
म्हणजे पूर्ण एकक स्थानच्या आठच्या आणि अजून शून्यच्या. म्हणजे ह्या ज्या कट केलेल्या आहेत ह्या संयुक्त संख्या आहेत का? कारण त्यांच्याशिवाय म्हणजे आपण जर बेचाळीस घेतलं तर बेचाळीसला आपण बघूया की दोनाने भाग जातोय, एक आणि बेचाळीस सोडून दोनने भाग जातोय, म्हणजे या कुठल्या संख्या आल्या? मूळ का संयुक्त? मुलींचा आवाज येत नाही, कोणतं आहे मूळ की संयुक्त? व्हेरी गुड. मग आता आली गंमत. त्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त पाच एक अशी संख्या आहे की ज्याच्या ज्या संख्येला एक आणि पाचने भाग जातो. कोणत्या संख्येने भाग जातो रुद्रा? एक आणि पाच. पण मग बाकी ही तर मूळ झाली, ही कोणती संख्या आली तुमची? ही मूळ संख्या आली. पण पुढच्या जितक्या पण आहे, पंधराला कितीने भाग जातो? पाचने जातो का? हो की नाही? तीना पाचे पाचा पाचा, म्हणजे हे जितकं पण आहे तर ज्या ज्या अंकांच्या एकक स्थानी पाच आहे त्या पण कॅन्सल होतील. बघा किती मूळ संख्या कॅन्सल झाल्या ज्यांच्या ठिकाणी ज्यांच्या एकक स्थानी दोन चार सहा आठ शून्य हे समसंख्या कॅन्सल झाल्या. अजून कोणती कॅन्सल झाली? ज्याच्या एकक स्थानी पाच आहे. आणि पहिली लाईन फक्त पाठ केली आपण, दोन दोन तीन पाच सात. हां, थोड्या वेळानं क्लिअर होऊन जाईल तुम्हाला की तुम्हाला कोणत्या संख्या पाठ करायच्या आहे. दोन तीन पाच सात आलं लक्षात? म्हणजे आता शिल्लक का राहिलो? उत्कर्षा थोडं लक्ष दे बेटा. आता शिल्लक का राहिलं? एक लक्षात घ्या, दुसरं जास्त कसोटी करण्याची गरज नाही, तीनची कसोटी लक्षात ठेवा. सध्या कुठली कसोटी लक्षात ठेवा नाही ती तीनची. तीनची कसोटी काय म्हणते की बघा हे सतरा आहे बरोबर, एक आणि सात आठ, आठ हे तीनच्या पाड्यात येतं का? आठ हे तीनच्या पाड्यात येतं का? म्हणजे ही मूळ संख्या आहे. आणि पाचाच्या पण येत नाही, ते बाकीच्या कुठल्याच येत नाही. हां, मग कोणतं कोणतं आलं? अकरा तेरा सतरा एकोणावीस. आणि शक्यतोवर आता तुम्ही जर बघितलं तर पहिलं सोडून द्यायचं, पहिली लाईन सोडून द्यायची ज्याच्यात तुम्हाला दोन तीन पाच सात आहे. पण दुसऱ्याच्यात जर तुम्ही बघितलं एक तीन सात आणि नऊ ह्याच संख्या भेटतील आता एकक स्थानी. बघा बघा एक तीन सात नऊ, एक तीन सात नऊ, म्हणजे पाचची कसोटी तर लागतच नाही, कारण आपण पाचची पूर्ण कॅन्सल केलेली आहे. पाचने भाग जाणाऱ्या संख्यांना आपण कॅन्सल केलेलं आहे. आलं लक्षात? मग आता आपण एक तीन सात नऊ बघतोय, यांच्यामध्ये पण तीनची कसोटी बघूया. ज्यांची ज्यांची बेरीज तीनाच्या पाड्यातली येते ते कॅन्सल करूया फास्ट. मदत करणार मला?
हां, दोन आणि एक म्हणजे ही मूळ संख्या नाही. हां, दोन आणि सात म्हणजे ही मूळ संख्या नाही, बरोबर. आणि एकोणतीस, दोन आणि नऊ अकरा. म्हणजे आता बघा इथं कोणत्या कोणत्या मूळ संख्या आल्या तुमच्या, तेवीस, सत्तावीस आणि एकोणतीस. आता तीसच्या लाईनीत बघा, एकतीस कुठला, अरे बघा माझंच चुकलं, मी क्रॉस केलंय बघा इथं आणि मीच मूळ संख्या म्हणून गेलो. ती मूळ नाही आहे तर कोणती आहे, कोणती ती संयुक्त. ठीक आहे, हां हे झालं. हां, एकतीस काय आहे मूळ संख्या का, कारण तीन आणि एक चार जमणार नाही. मग तीन आणि तीन सहा, तीनाच्या टेबलमध्ये येते का, म्हणजेच ही काय आहे तुमची संयुक्त आहे. ही कॅन्सल, कॅन्सल करणं म्हणजे आपण ते परवडेल आपल्याला, नाहीतर असं होऊन जाईल की संयुक्त, जी कॅन्सल केली ती संयुक्त. आणि जे बॉक्स केलं ते काय आहे, बॉक्स केलं ते काय आहे, सदोतीस काय आहे, तीन आणि सात दहा, हे काय आहे मूळ संख्या. तीन आणि नऊ, तीन आणि नऊ बारा, तीनच्या टेबलमध्ये येते म्हणजे कॅन्सल. हे बघा मी पाठ पण करायला सांगू शकतो असतो तुम्हाला, मी पाठ करायला नाही सांगितलं. मी पाठ करायला का नाही सांगितलं, समजून घ्या. म्हणजे शंभरच्या पलीकडे जर तुम्हाला जर लक्षात घेतलं, कुठली जर तुमची तुम्हाला शोधायची आहे संख्या, ती शोधता यायला पाहिजे. आणि हे फक्त गोष्ट नवोदयची नाही आहे, नवोदयनंतर पण तुम्हाला कोणी जर विचारलं, एखाद्या व्यक्तीने विचारलं एकशे एकतीस, सांगा बरं मूळ संख्या आहे का, एक आणि तीन चार, चार आणि एक पाच, म्हणजे तीनच्या टेबलमध्ये नाही आहे. मग बाकीचं चेक करायचं, एक दोन तीन चार पाचच्या कसोटीत, दोनच्या कसोटीत नाही आहे, तीनच्या कसोटीत नाही आहे, चारच्या पण बसत नाही आहे, पाचच्या पण बसत नाही आहे, सहाच्याही बसत नाही आहे. सहा दोन्ही बारा बरोबर, एक बाकी अकरा. सातच्या पण नाही बसत आहे, आठच्या पण नाही बसत, नऊच्या पण नाही बसत आहे. म्हणजे ही काय झाली तुमची मूळ संख्या. म्हणजे तुम्ही फक्त एक ते दहा पर्यंतचं चेक करायचं, बाकीचं कुठलं चेक नाही करायचं मूळ संख्येसाठी. म्हणजे तुम्ही हजारपर्यंत पण चेक करू शकता का, फक्त शंभरपर्यंत सीमित ठेवू, दहा हजारपर्यंत पण चेक करू शकता. म्हणजे एखादी जर संख्या असेल की ज्याला फक्त एक नाही मंदार आणि त्या संख्येने भाग जात असेल तर आपण त्याला काय म्हणतो आता मूळ संख्या. आता परत बघा इथं कोणतं येणार, एक्केचाळ, अजून त्रेचाळ, चार आणि तीन सात, हा आठ काय आहे तुमचं एकोणपन्नास काय येईल, सातू सातू एकोणपन्नास. आता इथं गंमत काय होते, चार आणि नऊ तेरा, पण ते सातच्या कसोटीत येते बरोबर, किंवा सातच्या टेबलमध्ये येते, सातू सातू एकोणपन्नास. मग त्याच्यानंतर कसोटीचं पण आपण बघणार आहोत, पण नंतर एकावन्न बघा, पाच आणि एक सहा कॅन्सल, पाच आणि तीन आठ नाही, त्रेपन्न कोणत्या टेबलमध्ये येतं, कोणत्याच नाही. हां, अजून पुढची मूळ संख्या कोणती आहे,
सर त्रे त्यानंतर पाच आणि तीन आठ, दोनच्या पाड्यात येतं.
हम्म नाही ना बेटा, चूक नका करू लोकेश. हे बघा, दोन चार सहा कसोट्या आल्या की कन्फ्युजन वाढून जातं कधी कधी, पण पुढे कसोटी घ्यायची म्हणून मी आतापासून प्रयत्न करतोय. जेव्हा समसंख्या येतात तेव्हा तुमचा दोनने भाग जातो, बरोबर. त्रेपन्न आणि सत्तावन्न या कोणत्या संख्या आहे? सत्तावन्न नाही आहे. पाच आणि सात बारा, त्रेपन्न आणि एकोणसाठ. बुकमध्ये चेक करा आहे का त्रेपन्न आणि एकोणसाठ? आणि तुमचा पाठ पण असायला पाहिजे. हा, एकसष्ट काय मूळ आहे ना, बरोबर. सहा आणि तीन नऊ, हे कॅन्सल. सहा आणि सात तेरा, हे काय आलं त्रे सदुसष्ट नाही येणार. एकोणसत्तर बघा, सहा आणि नऊ पंधरा. त्यानंतर एकाहत्तर, सात आणि तीन दहा, सात आणि एक आठ, सत्याहत्तरला कॅन्सल करू कारण ती सातच्या कसोटीत बसते आणि अकरा सात आहे सत्याहत्तर. हा, एकोणऐंशी काय आहे? हा, एक्क्याऐंशी नम नम एक्क्याऐंशी, आठ आणि एक नऊ, आठ आणि तीन अकरा, हे जमत नाही. सत्याऐंशी, एकोणनव्वद सांगा मूळ आहे का संयुक्त आहे? आठ आणि सात पंधरा, हे काय आहे? ही संयुक्त आहे, ही संयुक्त आहे. एकोणनव्वद हे मूळ आहे. <clears throat> त्यानंतर परत एक्क्याण्णव त्र्याण्णव, एक्क्याण्णव मध्ये बघा तेरी सात एक्क्याण्णव, ही साताच्या पाड्यात येते. नऊ आणि तीन बारा, ही तीनाच्या कसोटीत बसते, पण सत्त्याण्णव कुठल्याच कसोटीत बसत नाही. आणि अकरा नऊ नव्याण्णव, नऊ नऊ अठरा, ते पण तीनच्या कसोटी किंवा नऊच्या कसोटीत बसते. म्हणजे हे पूर्ण आपण कशाचं बघितलं, एक ते शंभर पर्यंतच्या प्रत्येकाचं कारणासहित बघितलंय. हा, एका वेळेस मध्ये सर हे डोक्यात जाणार नाही आमच्या, हे की नाही सर आणि मॅडम, म्हणून आपण काय तयार केलेलं आहे. आलं, तुम्ही दोन तीनदा तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला काय होईल, त्याचा फायदा होईल का नुकसान? मी तुम्हाला हे नाही सांगत आहे की तुम्ही लोकांना शेअर करा, मी आतापर्यंत आणि मी बोलणार पण नाही. हा व्हिडिओ तुम्ही बघा आधी, तुम्हाला समजायला पाहिजे, तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. जसं तुम्ही नॉर्मल व्हिडिओ बघताना यश दादा तशी लिंक येईल तुम आपल्या ग्रुपवर, त्याच्यावर क्लिक केलं की हा व्हिडिओ चालू आहे.
नाही सर,
यूट्यूबच आहे भाऊ, बाकी काही वेगळं नाही. हां, मग आता अजून एक शेवटची ट्रिक सांगून देतो आणि मग व्हिडिओ पुढे घेऊ. सतरा मिनिटाचा होऊन गेला तो, नाही म्हणता म्हणता. बघा बघा आपण कुठे गेला, हे पुसू का? हे बघा, हा अजून एक राहिलं, काय राहिलं आपलं? सहमूळ आणि जोडमूळ. हा, जोडमूळच्या किती संख्या आहे? आठ. किती आहे? आठ. तर याच्यातच व्यवस्थित समजेल तुम्हाला. <clears throat> जोडमूळच्या ज्या संख्या आहेत त्यांच्यामधला फरक कितीचा राहतो?
<coughs> बरोबर. मग बघा तीन आणि पाच, पाचातून तीन गेले दोन, तर ही कोणती आली? जोडमूळ. ही कोणती संख्या आली? जोडमूळ, बरोबर. हा, आता पुढची सांगा, पाच आणि सात, आठ जोड आहेत, पटापट सांगायचे आहेत. अजून कोणते आहे? अकरा आणि तेरा, सत, अजून आता बघा एक प्रॉब्लेम असा आहे की हा एकोण हे एकोणतीस खालती आहे आणि एकतीस वर आहे. मग हे बघा, ही आली जोडी नंबर वन, ही आली जोडी नंबर टू, ही आली जोडी नंबर थ्री आणि एकोणतीस आणि एकतीस हे जोडी नंबर कोणती आहे? फोर, चार. त्यानंतर सांगा एक्केच्या एक क्रमाने चला, फोर्टी वन फोर्टी थ्री हे काय आलं? चार नंतर पाच नंबरची जोडी. अजून कोणती येणार सांगा? त्रेपन्न आहे, एकोणसाठ आहे, एकोणसाठ आणि एकसष्ट ही कोणती जोडी नंबर पाच झाली. ही कोणती आहे? सहा. त्याच्यानंतर
आणि त्र्याहत्तर.
एकाहत्तर आणि त्र्याहत्तर ही कोणती आली? सात नंबरची जोडी. त्यानंतर सांगा एकोणऐंशी नाही, त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद जमत नाही. आठवी कोणती राहील आपली? किती झाली आता? सात झाली, एक जोडी राहील.
सर, ती सोडली.
कुठली रे बेटा?
फाईव्ह आणि सेवनची तुम्ही मोजली नाही.
मोजली नाही गेली काही. अच्छा, इथं दोन होता, एक दोन तीन, एक एक नंबर वाढला, चार पाच सहा सात आणि हे आठ. मग आपण हे लक्षात घेऊया. चल, हे शेवटचे दोन तीन मिनिटं जे तुम्हाला आता डाऊट अजून पूर्ण व्हिडिओचं क्लिअर करून देते. बघा इकडे लक्षात घ्या, महत्वाच्या संख्या कोणत्या कोणत्या सांगितल्या? एक तीन सात नऊ. कारण पाचच्या कसोटीमुळे पाच कॅन्सल होतो. फक्त तुम्हाला पहिलं कोणतं पाठ करायचं होतं? <coughs> दोन तीन पाच सात, हे एक ते दहाच्या आल्या, बरोबर. मग सांगा अकरा ते वीस. हां, हे फक्त एक एक्झाम्पल आहे. हां, हे फक्त एकक स्थानच्या संख्या आहे. त्यानंतर एकवीस ते तीस मध्ये सांगा, तुम्ही पूर्ण चेक करा, हे होमवर्क आहे एक प्रकारे. हां सांगा पुढे. त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास, हां, पुढे एकावन्न तर येत नाही, पाच आणि एक सहा होतात, त्रेपन्न. आलं का लक्षात? बघा एक तीन सात नऊच आहे पूर्ण. पूर्ण तुम्ही मूळ संख्या चेक करा, कुठूनही चेक करा. हा, आणि हे लक्षात ठेवायचं की व्हिडिओच्या एंडमध्ये सरांनी जे ट्रिक सांगितलेली ती काम येणार आहे, बरोबर? हा, एकसष्ट ते सत्तर सांगा.
एकसष्ट, सदुसष्ट,
हा, पुढे
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
आलं लक्षात? एक तीन सात नऊच्या फॉर्ममध्ये लिहायचं. लक्षात राहील का? मला असं वाटतं की जे मला वाटतं, बाकीचं तुम्ही पाठ करताच आहे बेटा, मला असं वाटतं की पुस्तकात जे तुम्हाला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, एक ते दहा, दो अकरा ते वीस, त्याच्यापेक्षा असं पण पाठ केलं एक तीन सात नऊ आणि असं लिहून काढलं तर सोपं जाईल का तुम्हाला? मग लिहून काढता काय, कसं लिहायचं आहे? चला पहिले तर व्हिडिओला बाय बाय करतो, व्हिडिओ बंद करतो. जेव्हा आवडेल तुम्ही बघायचा, हां, वाटलं तर लाईक करा, आपल्या पण क्लासचा प्रचार. चला बाय बाय. काय रे यश?